नमस्कार मंडळी, Khamang Katta by Shilpa मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. दिवाळी झाली, फटाके फोडून झाले, मिठाया खाऊन झाल्या, सगळं झालं आणि शेवटी सगळे परत आपण रुटीनला लागलेलो. सगळे रुटीनला लागलंय, पण घरातल्याच्या बाईला मुख्य प्रश्न सतावतो माझ्या सकट सगळ्यांना, मग त्या नोकरी करणाऱ्या असो, गृहिणी असो, त्या सगळ्यांना उद्या स्वयंपाकाला काय करायचं? खूप मोठा आणि यक्ष प्रश्न आहे हा, आणि हा सोडवणं ब्रह्मदेवाच्या सुद्धा हातात नाही. आता मी तुम्हाला जी सिरीज चालू करणार आहे ते माझ्या घरात मी दुपारच्या जेवणामध्ये, रात्रीच्या जेवणामध्ये आपल्या महाराष्ट्रीयन पदार्थ असून देत किंवा इतर प्रांतीय पदार्थ असून देत, पण काय करते जेवायला रोज, कसं डाएट सांभाळते, आणखीन कसं हेल्दी पण खाता येईल, व्हरायटी पण होईल, तर अशा पद्धतीचं जेवण कसं करते, तर हे तुम्हाला दाखवणार आहे. त्यातलं पहिलं सगळ्यांच्या आवडीचं, आणि आपण असं त्याला म्हणू की अख्ख्या महाराष्ट्रात हे कोणाला आवडत नाही असं तर होत नाही. तर आपण आज जे बघणार आहोत ते ज्वारीची भाकरी आणि कृष्णाकाठचं वांग. मी कृष्णाकाठचं एवढ्यासाठी म्हणते की आम्ही दिवाळीला कोल्हापूरला गेलो होतो, नरसोबाच्या वाडीला गेलो होतो आणि तुम्हाला माहिती असेल की कृष्णाकाठची वांगी, नरसोबाच्या वाडीची वांगी ही जी आय प्रमाणित आहेत. इतकी सुंदर आणि चवीला इतकी छान, मला राहवलं नाही आणि मी घेऊन आले आणि लगेचच ही रेसिपी केलेली आहे. तर ही म्हणून मी ते खास कृष्णाकाठची वांगी म्हटलं. तर कृष्णाकाठची भरलेली वांगी, आणखीन ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी पण कशी करायची की जेणेकरून ती टम्म फुगेल पण आणि तशीच ती छान रात्री जरी तुम्ही खायची ठरवली सकाळची भाकरी तरी सुद्धा ती मऊ राहील, कडक होणार नाही. वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या भाकरी आपण बघणार आहोत, त्याच्याबरोबरची कॉम्बिनेशन बघणार आहोत, जी हेल्दी आहे, ट्रेडिशनल आहेत, पटकन होणारी आहेत, त्याला फार काही वेळ लागत नाही. तर आपण आज जे बघणार आहोत तर फार इंटरेस्टिंग आहे, फार चविष्ट मेनू आहे, ठेचा आहे त्याच्याबरोबर, तर मला तर राहवत नाहीये. चला तर पटकन आपण बघूया की ही नरसोबाच्या वाडीची कृष्णाकाठची आणलेली खास वांगी भरलेली आणि त्याच्याबरोबर ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी पण मी करून दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण तुमच्या या लाईक, शेअर, सबस्क्राईबमुळे माझं जरी म्हणजे असं आपण म्हणू उत्साह वाढतो, पण कमेंट करा. खूप लोक नुसते बघतात, लाईक पण करतात, पण कमेंट करत नाहीत. तुमच्याकडे जर वेगळ्या पद्धतीने ही भाजी होत असेल तरी सांगा, तुम-, तुम्ही वेगळ्या प्रकारे कुठली भाकरी करत असाल वेगळ्या पद्धतीची तर ती सांगा, तुम्हाला मेनू आवडला असेल तर तसं सांगा, पण प्लीज कमेंट करा. कमेंट केलं ती वाचल्यावर मला खूप आनंद होतो, तुमच्याशी कनेक्ट झाल्यासारखं वाटतं. तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आज आपण बघूया भरलं वांग आणि ज्वारीची भाकरी.
मंडळी, आज आपण मस्त बेत बघणार आहोत भरली वांगी भाकरी कसे करायचे ते बघूया. आता आधी वांगी बघते. ही कृष्णाकाठची वांगी, आम्ही कोल्हापूरला गेलो होतो तिथून नरसोबाच्या वाडीला गेलो आणि वाडीची वांगी आहे ती, म्हणून छान ताजी ताजी वांगी करते. वांग मी कट करताना देठ ठेवते, पण बाजूचं त्याच्या जे असतं ते काढते. त्याच्यामध्ये काही कीड वगैरे आहे का बघून आपण हे वांग उलट्या बाजूने दोन साईडने म्हणजे चार ह्याच्यामध्ये चिरून घ्यायचे. मी दाखवलंय तुम्हाला इथे. आणि ही वांगी सगळी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहेत. देठ खूप उं-, म्हणजे त्याचं मोठं असतं तर म्हणून थोडं कट केलंय. आणि आता कांदा घेतलेला आहे. आपण वांग भरायचा जो मसाला आहे तो बघतोय. त्याच्यामध्ये थोडा आलं घातलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये जिन्नस टाकणार आहोत. दाण्याचं कूट टाकणार आहोत. दाण्याचं कूट आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकते तीळ थोडे. तुमच्याकडे तिळाचं कूट असेल तर तरीही चालेल, माझ्याकडे आता कूट तयार केलेलं नव्हतं म्हणून मी तीळ घातलेत. मीठ घातलंय चवीला. आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत मसाले सगळे. तुम्ही बघा, त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा घातलंय लाल तिखट, थोडासा किंचित मी चवीला गूळ वापरला होता, अगदीच थोडा, म्हणजे अगदी नगण्य, पण किंचित चव बदल म्हणून थोडासा. कांदा लसूण मसाला घातला आणि तो थोडा जास्त घातलाय मी. गोडा मसाला जो भरल्या वांग्यांचा अगदी प्राण म्हटला जातो तर तो घातलेला आहे. आणि हे चिंचेचा कोळ मी नेहमी करून ठेवते बाटलीमध्ये, तर तो घातलाय. सुकं खोबरं घातलेलं आहे. आणि हा छान मी असा हातानेच मिक्स करणार आहे. चिंचेचा कोळ असल्यामुळे वेगळं याला मी तेल किंवा पाणी वापरलेलं नाहीये. त्याच्यामध्येच तो छान मिठामुळे आणि, अ, चिंचेच्या कोळामुळे बऱ्यापैकी ओलसर होतो. आणि ही वांगी आपल्याला छान सगळी भरून घ्यायची. भरल्यानंतर थोडंसं वांग दाबायचं की जेणेकरून तो मसाला त्याच्यामध्ये, अ, फिक्स होतो, बाहेर येत नाही. आणि ही वांगी आपण कढल्यात करणार आहोत. त्याच्या आधीही मी भरली वांगी दाखवलेली आहेत, पण ती मी झटपट कुकरला कशी करायची ती दाखवली होती. आणि ही मी तुम्हाला कढल्यातली दाखवते. शिवाय कृष्णाकाठच्या वांग्यांची चवच काही और असते. आणि अशी सगळी वांगी भरून घेतलेत. तेलामध्ये मोहरी घातलेला आहे, किंचित जिरं घातलेलं आहे, हिंग घातलेला आहे, हळद घातली आणि वांगी सगळी मी त्याच्यावरती ठेवलेली आहेत. पाणी याच्यामध्ये आपण लागत लागत घालणार आहोत. तुम्हाला कितपत पाणी हवं असेल तसं तुम्ही घालू शकता. मी जे मसाल्याचा थोडा उरलेला होता तर तो त्याच्यावरती सगळा टाकलेला आहे मसाला. आणि आपण आता काय करणार आहोत तर ते मसाला विसळून त्याचंच पाणी मी थोडंसं टाकणार आहे आणि वरती ताटलीमध्ये पाणी ठेवणार आहे, ज्याच्यामध्ये, अ, पाणी ते कोमट झालं की जसं लागेल तर त्याप्रमाणे मी त्या वांग्यांना घालणार आहे. एकदम मी पाणी घातलेलं नाहीये. तुम्ही बघत असाल की ही वांगी आपण शिजायला आलेली आहेत. एक पन्नास टक्के शिजले, अर्धी वांगी अजून शिजायची आहेत. तेच ताटलीवरचं पाणी मी त्यात टाकलं होतं आणि परत ताटलीवर पाणी ठेवलं. पाच मिनिटं झाल्यावर तुम्ही बघत असाल तर त्याला छान वाफ आले. आपले नव्वद टक्के वांगी शिजलेत, पण तरी सुद्धा अजून ज्या प्रमाणात शिजायला हवी तशी न शिजल्यामुळे अजून एक पाच मिनिटं आपण त्याला वाफ आणायचे. त्याच्यावर सुद्धा मी पाणी ठेवलेलं आहे आणि लागत लागतच मी पाणी घालणार आहे, कारण खूप पाणी नको आहे.
आणि एक पाच मिनिटानंतर दणदणून वाफ आल्यानंतर आपली बघा वांगी पूर्ण छान शिजलेली आहेत, कुठलंही वांग आपलं तुटलेलं नाहीये, मसाला पण त्यातून कुठलाही बाहेर आलेला नाहीये. आणि अशा पद्धतीने ही आपली वांग्याची भाजी तयार आहे. या वांग्याच्या भाजीबरोबर तुम्ही पोळी खाऊ शकता, भाकरी खाऊ शकता, पण मी आज तुम्हाला भाकरी दाखवणार आहे, कारण भरली वांगी भाकरी हे अख्ख्या आपल्या महाराष्ट्राचं कॉम्बिनेशन आहे आवडतं. ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, आमच्याकडे घरघंटी असल्यामुळे मी घरीच दळते ही पीठ. त्याच्यामध्ये मीठ घातलंय थोडंसं आणि लोखंडी तव्यावर थोडं पाणी गरम करून मी हे पाणी त्या पिठामध्ये घालणार आहे आणि एक झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटं त्याला मुरून देणार आहे. तुम्ही या प्रकारे जर भाकरी केली तर तुमची भाकरी टम्म फुगेल आणि त्याचे पापुद्रे पण सुटतील. या प्रकारे मी ते पाणी घातल्यानंतर ढवळून एक पाच ते दहा मिनिटं आपण त्याला छान ते गरम पाण्याची जी वाफ असते ती पिठामध्ये मुरून द्यायची. आणि तुम्ही इथे बघितलं असेल तर झाकण ठेवलेलं आहे. आणि आता एक दहा मिनिटानंतर मी पीठ मळते. मळल्यानंतर लगेचच मी भाकरी करायला घेणार आहे. हातानेच मी पीठ मळते. आधी जे पाणी आपण घातलेलं होतं त्याच्यातच ते कितपत होतंय ते बघायचं, नाहीतर नंतर वरून लागत लागत थोडं पाणी घालून त्याचा छान गोळा तयार करायचा मऊसूत असा. हाताने मळल्यामुळे तुम्हाला अंदाज पण येतो की पिठामध्ये किती पाणी आहे आणि किती लागणार आहे. जे पाणी घातलेलं होतं त्याच्यापेक्षा खूप पाणी लागणार नाहीये, पण तरी सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला एक गंमत सांगते की ज्वारीचं पीठ आणखीन गव्हाचं पीठ, तुम्ही जर पीठ मळल्यानंतर तुमच्या हाताला ना पीठ चिकटत नाही ज्वारीचं, आणि गव्हाचं जर तुम्ही कणिक भिजवता तर आपल्या हाताला चिकटतं. तर हा बेसिक फरक आहे गव्हाचा आणि ज्वारीचा. आपल्या पोटामध्ये पण असं म्हणतात की ज्वारीचं पीठ चिकटत नाही आणि गव्हाचं पीठ चिकटतं, म्हणून पोळ्या कमी खाव्यात आणि भाकरी जास्त खाव्यात असं डॉक्टर लोक सांगतात. हे त्याच्या मागचं कारण आहे. आणि हा छान घट्ट असा गोळा मळून झालेला आहे आपला, बघत बघत असाल तुम्ही तर. आता याला पाण्याची अजिबात गरज लागणार नाहीये. छान मळल्यानंतर आपल्याला लगेच भाकरी करायच्या आहेत, ठेवायचा नाहीये. हाताला मी तुम्ही दाखवलं तुम्हाला की माझ्या फारसं चिकटलेलं नाहीये हाताला, जे राहिलं ते सुद्धा मी काढून घेतलंय. एकीकडे तवा टाकलाय आणि एकीकडे मी भाकरी आता करायला घेते. गोळा घेतलाय. आम्ही थोडे मी थोड्याशा भाकरी हातावर थापते आणि मग मी पोळपाटावरती घेते. मला परातीत नाही जमत, पोळपाटावर जमतात. आणि तुम्ही बघत असाल तर मी हातावर थोडी भाकरी आधी फिरवले आणि त्याच्यानंतर मी हाताने करते. ह्या भाकऱ्या खूप छान होतात. मी तुम्हाला ही पहिली भाकरी नुसती दाखवते आणि दुसरी मी तीळ लावून पण दाखवणार आहे. तीळ लावून सुद्धा भाकऱ्या छान होतात. तीळ खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये किंवा घर्षण जे आपलं कमी झालेलं असतं, आपलं ऑइल कमी झालेलं असतं, सांध्यांमधलं वंगण ज्याला आपण म्हणतो, तर ते तिळामुळे आपल्याला मिळतं. तर त्याच्यामुळे मी बऱ्याच वेळेला भाकरींना तीळ लावते. आता ही दुसरी भाकरी तुम्हाला जी दाखवणार आहे तर ती मी तुम्हाला तीळ लावून दाखवते. त्याला पाणी लावलंय मी भाकरीला आणि खूप छान टम्म फुगलेली भाकरी तुम्हाला आता बघायला मिळेल.
ही दुसरी भाकरी पण मी थापते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते की मी तीळ लावणार आहे. हे परतवून घेऊया आपण. भाकरी उलटवून घेतली आणि उलटवल्यानंतर आपण ती शेकणार आहोत. मी तवा नॉर्मली खाली काढून विस्तवावर शेकते. दोन्ही काही काही जण तव्यावरच शेकतात. प्रत्येकाची आपापली पद्धत आहे, तुम्हाला जसं सवय असेल तसं तुम्ही करा. मी थोडे तीळ पेरलेत आणि परत भाकरी थापले आणि तुम्ही बघत असाल मी थोडंसं लाटण्याने फिरवून घेते नंतर शेवटी भाकरी, त्याच्यामध्ये त्याच्या कडा सारख्या होतात, जाड नाही राहत भाकरी. आणि हे बघा किती छान फुगते, लगेचच भाकरी छान वर येते टम्म फुगून. तुम्ही कोमट पाणी किंवा कडकडीत पाणी कुठलंही घालू शकता. कोमटपेक्षा मी तरी सांगेन थोडंसं कडकडीत पाणीच घाला आणि एक दहा मिनिटं रेस्ट, आता भाकरीचं पीठ छान तुमचं होईल. आणि ही तीळ लावलेली भाकरी पण आपण शेकतोय. याला सुद्धा मी पाणी लावून घेतलं. तुम्हाला जर हाताने पाणी लावायची सवय नसेल तर तुम्ही सिलिकॉन ब्रशने सुद्धा पाणी लावू शकता. आणि साईड बाय साईड मी लगेच तिसरी भाकरी करायला घेते. आणि याच पद्धतीने तुम्ही भाकऱ्या करू शकता. तुम्ही थापा आणि ह्या ह्या पद्धतीने तुम्ही भाकऱ्या केल्यामुळे गरम पाणी असल्यामुळे ते उकडीसारखं तयार होतं आणि ती भाकरी सहसा तरी जरी तुम्ही लाटणं फिरवलं तरी ती तुटणार नाही किंवा त्याला भेगा पडणार नाहीत. आणि ही पण आपली भाकरी तयार होते मस्तपैकी. यालाही मी तीळ लावलेले आहेत. आणि हा भाकरी भाजीचा मेनू तुम्हाला कसा वाटला तर ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही काही वेगळ्या प्रकारे करत असाल तर तरी सांगा. आपण असे छान छान जेवणाचे पर्याय बघणार आहोत. आता ती सिरीज आपण चालू करतो. ही दुसरी भाकरी सुद्धा छान फुगलेली आहे. तव्यावरनं खाली घेताना मी नेहमी त्याच्यावर तुपाची थोडी धार सोडते. आणि आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाकरी सुद्धा बघणार आहोत. सप्तधान्य भाकरी आहे, नाचणीची भाकरी आहे, तर या सगळ्या भाकरी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तर तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या भाकऱ्या झाल्यात आणि आपला मस्त कांदा ठेचा, भरली वांगी आणि भाकरी, तर हा जेवणाचा पर्याय तयार आहे.